ठाण्यातील Bhiwandi परिसरामध्ये मात्र Bhiwandi वाडा रोडवर भीषण अपघात झाला असून या भीषण अपघातामध्ये दोन सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताचं मृत पावलेल्या दोन्ही इसम Bhiwandi तालुक्यातील चिंचवली खांडपा या गावचे रहिवासी आहेत. या घटनेनंतर परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून गावावर शोककळा पसरली. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी व गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस प्रशासनानेही घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून आरोपी कार चालकास ताब्यात घेतला आहे. भिवंडीहून अंबाडीकडे भरधाव वेगाने येणारी वॅगनर कार दुगाड फाटा येथे येताच गाडीचा अपघात झाला. येथील रस्त्यावर अगोदर कारने एका महिलेला जोरदार धडक दिली. त्यानंतर चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले. विशेष म्हणजे महिलेला धडक दिल्यानंतर कार चालकाने वेगाने कार पुढे नेली. अपघाताच्या भीतीने सदर कार ड्रायव्हरने आपली कार भरधाव वेगाने अंबाडीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. मात्र अगोदरच अपघात झाल्याने मनात दडपण असलेल्या कार चालकाने येथेही नियंत्रण सुटले. त्यामुळे वारेट गावच्या हद्दीत सदर कारने लग्न समारंभासाठी जात असलेल्या दोन सख्या भावांना भरधाव वेगात धडक दिली. या भीषण अपघातामध्ये दोघे भाऊ जागीच ठार झाले.